खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या ठाणे जिल्हा स्तरीय व एकूण 6 शहरात खेळवल्या गेलेल्या या भव्य व एकूण 30,000 खेळाडूंनी भाग घेतलेल्या खासदार क्रीडा संग्राम स्पर्धेचा कालचा अंतिम दिवस मोठ्या दिमाखदार पद्धतीने विद्युत रोषणाई, आकर्षक आतिषबाजी आणि खेळ व नृत्याच्या विविध प्रकारच्या साहसी प्रदर्शनातून आणि हजारो क्रीडाप्रेमी नागरिक व खेळाडूंच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्यास महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, डोंबिवलीचे आमदार व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शिवसेना, भाजप, काँग्रेस, मनसे नगरसेवक, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लाखोंची रोख रक्कम असलेली बक्षिसे व आकर्षक चषक व मेडल्स विजेत्यांना माननीय मुख्यमंत्री व इतर पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आली. असे सामने ह्या खासदार क्रीडा संग्रामातून दरवर्षी भरवण्यात येतील असे सांगून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी खेळाडूंसह त्यांच्या पालकांचे विशेष कौतुक केले. त्यांच्या पाठिंब्यामुळेच आज देशासाठी पदक मिळवणारी पिढी घडणार आहे. मोदी सरकारच्या खेलो इंडिया या प्रोत्साहनातून आज देशाला आशियाई स्पर्धेत सुवर्णपदक विजेते मिळत आहेत. आपले शहर आणि शहरातील खेळाडू ह्या स्पर्धेतून चालना घेऊन पुढे जातील. माझ्या प्रयत्नातून अंबरनाथ येथे उभ्या केलेल्या रायफल शूटिंग रेंजमधून आज 21 खेळाडू हे आंतरराष्ट्रीय खेळात प्रावीण्य मिळवतात असे अभिमानाने सांगावे वाटते, असे खासदार यांनी यावेळी सांगता समारंभातील आपल्या आभार प्रदर्शनातून व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.